नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया.
भारत माता की
जय, जय मातरम, मातरम.
आज हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आपल्या शासनाने जे आपल्याला हर घर तिरंगा हे अभियान राबविण्याचे जे अभियान दिलेले आहे, त्या अभियानासाठी दिव्यांग बंधू भगिनींनी जे सहकार्य केलेले आहे, त्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि हा उत्सव आपल्या देशभर असा साजरा करून प्रत्येकाने घरोघरी तिरंगा लावून आपल्या देशाची शान वाढवायची आहे.
साहेब, आज 14 तारीख आहे आणि रॅली आपण काढली आहे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने 15 ऑगस्टच्या. तर आपण अपंग संस्था जे आहे आणि त्याच्या मार्फत आणि महानगरपालिका, काय तुमचं म्हणणं आहे आणि देशासाठी काय आपण संदेश देणार आहात?
जनशक्ती वसई विरार महानगरपालिका आणि अपंग जनशक्ती संस्था याच्या विद्यमाने आज आम्ही घरोघरी तिरंगा ही रॅली काढली आहे. तर आपल्या सर्व अपंगांनी कोणताही जातभेद न करता सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि प्रत्येकाने आपल्या देशाचे घरोघरी तिरंगा आहे ब्रीद वाक्य प्रत्येक ठिकाणी पसरावे ही मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
आज हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आपल्या शासनाने जे आपल्याला हर घर तिरंगा हे अभियान राबविण्याचे जे अभियान दिलेले आहे, त्या अभियानासाठी दिव्यांग बंधू भगिनींनी जे सहकार्य केलेले आहे, त्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि हा उत्सव आपल्या देशभर असा साजरा करून प्रत्येकाने घरोघरी तिरंगा लावून आपल्या देशाची शान वाढवायची आहे. त्याबद्दल आजच्या कार्यक्रमामध्ये जे सहभागी झाले दिव्यांग बंधू भगिनी तसेच अपंग जनशक्ती संस्था यांनी मोलाचं सहकार्य दिलेलं आहे, त्याबद्दल वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. आणि ही या रॅली तहसीलदार कचेरीपासून आपल्या बस डेपो पर्यंत व्यवस्थितपणे पार पडली, त्याबद्दल सर्व सहभागी झालेल्या कर्मचारी आणि नागरिकांचे आभार मानतो. आणि
आपण जनशक्ती आणि महानगरपालिका मिळून आज तिरंगाची आज रॅली काढली आहे. तो कुठून रॅली काढली आणि कुठे संपवणार आहात?
आम्ही ही रॅली तहसीलदार ऑफिसापासून तर बस ST depot पर्यंत काढलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे का सगळ्यांनी घरोघरी एक एक तिरंगा तरी लावावा उद्याच्या निमित्ताने.
म्हणून आम्ही अपंग जनशक्ती आणि हे वसई विरार नगरपालिका यांच्या माध्यमातून ही रॅली काढलेली आहे. याच्यामध्ये कोणी आपला जातीवाद न बाळगता प्रत्येकाने आपापल्या घरी एक तरी तिरंगा लावावा.